नमस्कार, जय महाराष्ट्र. महायुतीला पाठिंबा म्हणून काल एक सहज कविता लिहिली, ती तुम्हाला सादर करतो. लोकसभेची 18वी निवडणूक, चला पुन्हा नको ती चूक. गोरगरिबांची जाणणारा भूक, धनुष्यबाण घेऊन उभा आहे अधिकृत. चला देशद्रोह्यांना लांब पळवूया, मोदींचे हात बळकट करूया. धनुष्यबाणाचे बटन दाबून उघडूया लोकसभेचे देशहिताचे दार आणि मोदींचे हात बळकट कराया उभा आहे एकनाथ शिंदेचा शिलेदार. साहेबांचा एकच आदेश, ठाण्यातून जिंकणार खासदार नरेश, खासदार नरेश, खासदार नरेश. अब जनता ही कह देगी 20 तारीख को पुकार के, अब जनता ही कह देगी 20 तारीख को पुकार के, ठाणे से खासदार बनेंगे नरेश म्हस्के हमारे. जर कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि 20 तारखेला धनुष्यबाण बटन नंबर 1 नरेश गणपत म्हस्के आपल्या बंधूंना मोठ्या बहुसंख्येने लीडने विजय करू, हीच सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.